नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ता तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे. नक्कीच तुम्हाला घरात बसून अगदी कंटाळा आला असेल. चला तर मग झोपताना आपण ऐकूया छान छान गोष्टी. आजच्या गोष्टीचं नाव आहे चिमणी व साप. एकदा एक गरुड सापाला पकडण्यासाठी घिरट्या घालत होता. बिचारा साप लपण्यासाठी जागा शोधू लागला. त्याची घाबरगुंडी उडालेली पाहून झाडावर बसलेली एक चिमणी हसू लागली व हसत हसत सापाला म्हणाली, ए सापा, अरे तू काय आणि मी काय, आपण दोघेही चपळ आहोत. त्या गरुडाला काय घाबरायचं? त्याने पकडले तर चपळाईने सुटका करायची. चल भित्रा कुठला. चिमणी सापाला याप्रमाणे उपदेश करीत असतानाच एक बहिरा ससाना आला. त्याने झडप घालून चिमणीलाच पकडले. बिचारी चिमणी सुटकेसाठी धडपडली, पण काय, शेवटी प्राणाला मुकली. तात्पर्य काय म्हणतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपले मात्र कोरडे पाषाण.